एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्यच नाही, तर दुसरीकडे शास्त्रात मात्र काही झाडं दैवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धांच्या आधारे अशी झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आज अशाच 5 झाडांबद्दल जाणून घेणार आहोत. असं म्हणतात की या 5 झाडांची पूजा केल्यास तुम्ही श्रीमंत आणि समृद्धी जीवन जगू शकतात. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहेत ती 5 झाडे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धार्मिक श्रद्धांच्या आधारे अशी झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली गेली आहेत. घरात पैशाची बचत हवी असेल तर तुम्हाला रोज या झाडांची पूजा करावी लागेल आणि रोज पूजा केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि देवीच्या आशीर्वादाने पैसा तसाच टिकून राहील. पहिले लाजाळूचे झाड. लाजाळूचे झाड शास्त्रात उपयोगी मानले जाते. दररोज संध्याकाळी लाजाळूच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास घरात संपत्ती आणि व्यवसायात वृद्धी होते. दररोज संध्याकाळी देवघरात दिवाबत्ती केल्यावर घरात लाजाळूच्या झाडाखाली देखील दिवा लावावा. घराबाहेर लाजाळूचे झाड अशा दिशेने लावले पाहिजे की जेव्हा तुम्ही घराबाहेर पडतात तेव्हा ते तुमच्या उजवीकडे असले पाहिजे. लाजाळूच्या झाडाची लागवड केलेली जागा ही नेहमी स्वच्छ व नीटनेटकी ठेवा. शनिवारी किंवा विजयदशमीच्या दिवशी लाजाळूच्या झाडाखाली दिवा लावणे चांगले मानले जाते. लाजाळूच्या झाडाखाली दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे शनीच्या ग्रहदशापासून आराम मिळतो. दुसरे पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड हे 24 तास ऑक्सिजन देणारे झाड आहे असे म्हटले जाते. अशा प्रकारे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील अतिशय विशेष मानले जाते. धर्मग्रंथात असे सांगितले गेले की पूर्वजांच्या पिंपळाच्या झाडावर वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करून तुमच्या प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचल्या म्हणजे आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. पिंपळाच्या झाडाजवळ प्रत्येक शनिवारी दिवा लावल्याने शनीच्या ग्रहदशातही लाभ होतो. तिसरे मनी प्लांट. मनी प्लांट वास्तुशास्त्रानुसार खूप खास मानले जाते. दिसायला सुंदर असणारे झाड आपल्याला सकारात्मक ऊर्जा देणारे आहे असे मानले जाते. तुमची इच्छा असल्यास तुम्ही मनी प्लांट घराच्या आत देखील लावू शकता किंवा जर ते घरात लावणे शक्य नसेल तर बाटलीमध्ये पाण्यात ठेवा. या झाडाला तुमच्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो असेही मानले जाते. चौथे केळीचे झाड. केळीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्यास गुरु बळकट होतो तर भगवान विष्णूसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. दर गुरुवारी केळीच्या झाडाची चण्याची डाळ व गूळ घालून पूजा केली जाते. गुरुवारी व्रत ठेवणारे केळीच्या झाडाची पूजा करतात आणि पाणी अर्पण करतात.
पाचवे, तुळशीचे रोप. तुळशी वनस्पती विष्णूला प्रिय आहे, तसेच ती देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीजवळ रोज तुपाचा दिवा लावल्याने तुमच्या घरात श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होते. तुळशीच्या रोपाला दररोज पाणी द्यावे. रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी दिले जात नाही. तसेच एकादशीला तुळशीची पाने तोडू नये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.